महाराष्ट्रातले पर्यटक नेपाळमध्ये आहेत त्यांना भारतामध्ये परत आणण्याकरता भारत सरकारने व्यवस्था केलेली आहे त्याप्रमाणे ते परत येत आहेत आणि आमचं सरकार देखील त्यांच्या संपर्कात आहे सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत तो ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही आम्ही राज्यशास्त्राच्या वतीनं योग्य भूमिका मांडू मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो आपण जी आर नीट वाचा कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस पहिल्यांदा मी मुख्यमंत्री झालो होतो त्यावेळी आपण सेवा हमी कायदा तयार केला होता आपले सरकार हे पोर्टल तयार केलं होतं आणि त्याच्यावरनं सेवा मिळाव्यात असा प्रयत्न सुरू केला होता आता हा जो काही आपले सरकारचं जे वर्जन आहे हे जुनं झालेलं आहे आणि म्हणून आपण समग्र नावाच्या एका संस्थेशी करार केला या संस्थेने आपल्या ज्या काही सगळ्या प्रोसेसेस आहेत त्याचा अभ्यास केला लोकांना कुठल्या सेवांची आणि योजनांची जास्तीत जास्त निकड आहे त्याचा अभ्यास केला आणि आता त्या संदर्भात एंड टू एंड आपण डिजिटाईज पद्धतीनं लोकांना त्या सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत यामध्ये पंचेचाळीस सेवा आणि योजना अशा आहेत की ज्याच्याकरता नव्वद टक्के लोक अपील करतात म्हणजे आपल्याकडे जे काही मागणी येते नव्वद टक्के लोकांची पंचेचाळीस सेवा आणि योजनांक मागणी येते त्याच त्याचं इंटिग्रेशन हे सव्वीस नोव्हेंबर पर्यंत करायचा आम्ही निर्णय केलेला आहे दोनशे सेवा आणि योजनांचं पर्यंत आणि सगळ्या सेवा आणि योजनांचं एक मे पर्यंत आणि याच्यामध्ये आपले सरकार हे जे पोर्टल सेकंड व्हर्जन येणार आहे जे अतिशय सोपं असणार आहे गोल्डन डेटा आपण तयार केला असल्यामुळे एखाद्या व्यक्तीची मॅक्सिमम माहिती ही त्या रेकॉर्डवरच आपण कलेक्ट करणार आहोत ती त्याला भरायची देखील आवश्यकता पडणार नाही त्यामुळे अतिशय सोपी अशा पद्धतीची जी काही व्यवस्था आहे ती उभी राहणार आहे आणि लोकांना जेवढे टप्पे आहेत एखादी समजा सेवा मिळवायची आहे सर्टिफिकेट मिळवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर चार टप्पे असतील तर कुठल्या टप्प्यावर त्यांचा अर्ज आहे हे देखील पाहता येणार आहे आणि त्या निश्चित वेळेत ते पूर्ण होत आहे की नाही हे देखील त्यांना पाहता येणार आहे म्हणजे लोकांना सेवा मिळणं हे डिजिटल होणार प्रेडिक्टेबल होणार आणि कोणालाही हळूहळू ऑफिसेसमध्ये येण्याची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करतो आणि या सेवा व्हॉट्सअपवर देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत मला असं वाटतं यामुळे लोकांचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो अतिशय सोपा होईल आणि गव्हर्नन्स आपलं राज्य इतर राज्यांच्या तुलनेत पुढे जाईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आज मला सांगताना आनंद वाटतो की गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने जी आघाडी घेतली आहे आघाडी कायम ठेवत पुन्हा एकदा आज आम्ही एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपयांचे करार केलेले आहेत ज्यातनं सत्तेचाळीस हजार शंभर म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार मिळणार आहे यामध्ये कोकण विभागामध्ये दोन डेटा सेंटरचे आम्ही करार केले आहेत ज्यामध्ये एम एम जी एस ए रिएल्टीज पाच हजार कोटी रुपये गुंतवणार आहे डेटा सेंटरमध्ये आणि लोडा डेव्हलपर्स हरित एकात्मिक डेटा सेंटरमध्ये तीस हजार कोटी रुपये गुंतवणार आहेत एकूण पस्तीस हजार कोटीची दोघांची गुंतवणूक आहे सोळा हजार लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे नाशिक विभागात मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी नंदुरबारमध्ये मिसस पॉलिफ्लेक्स कॉर्पोरेशन लिमिटेड ही जवळपास एकवीसशे कोटी रुपयाची गुंतवणूक करते आहे आणि त्यातनं सहाशे लोकांना रोजगार मिळणार आहे आणि विदर्भामध्ये काटोलमध्ये रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट लिमिटेड एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत पंधराशे तेरा कोटीची गुंतवणूक आहे पाचशे लोकांना रोजगार आहे आणि मिसेस अदानी एंटरप्रायझेस लिमिटेड हे कोल्स कोल, कोल गॅसिफिकेशन आणि डेरायवेटिव्ज अशा प्रकारची सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतायत त्यातनं जवळपास तीस हजार पाचशे लोकांना रोजगार मिळणार आहे अशी एकूण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव नौग कोटीची गुंतवणूक आणि सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले आहे पहिल्यांदा तर शिवाजीनगर स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी स्टेशन करणं याचा मी निषेध करतो एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचं काम हे कर्नाटकची काँग्रेस सरकार करते याचं मला दुःख आहे पण मला याचं नवल वाटत नाही कारण छत्रपती शिवरायांना अपमानित करण्याची परंपरा की काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतानापासून आहे नव्हे तर त्यापूर्वीही स्वातंत्र्यपूर्व काळात डिस्कवरी ऑफ इंडिया हे जे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरूंनी ने लिहिलं होतं त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल ज्या प्रकारचं मत व्यक्त केलं होतं हे आपल्याला माहिती आहे आणि तीच परंपरा महाराजांना अपमानित करण्याची ही सातत्याने आपल्याला काँग्रेसच्या सरकारमध्ये दिसते आम्ही याचा निषेध करतो आणि मी तर ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्यावी आणि ज्यांच्यामुळे या देशाने स्वराज्य पाहिलं असे छत्रपती शिवराय यांचं नाव बदलून त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी धार्मिक अशा प्रकारची एक विरोधी व्यवस्था उभी करायची आणि तेळ निर्माण करायचं हे ते करणार नाहीत अशी सुबुद्धी त्यांना मिळावी अशी माझी अपेक्षा आहे आज या तीन भागामध्ये गुंतवणूक आली असली तरी पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस आम्ही घोषणा केली होती त्यावेळेस जास्तीत जास्त गुंतवणूक ही मराठवाड्यात होती मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः आता डी एम आय सी असेल छत्रपती संभाजीनगर असेल जालना असेल आणि समृद्धीवर जो भाग मराठवाड्याचा आहे त्या सगळ्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आणि छत्रपती संभाजीनगर हे तर आता इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल आहे त्या त्यांच्या काळातलं सांगत असतील कारण त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की रोजगार येत नव्हते महाराष्ट्राचा नंबर देखील खाली गेला होता त्यांना तेच लक्षात असेल आता चांगल्या पद्धतीनं इन्व्हेस्टमेंट येते आपण देशामध्ये नंबर वन आहोत आणि रोजगाराची निर्मिती देखील मला असं वाटत की अलीकडच्या काळामध्ये जो काही विरोधी पक्ष आहे यांनी विरोधाची अशी पातळी गाठली आहे की आता ते विधानसभेतले किंवा लोकसभेतले विरोधी पक्ष राहिले नाहीत ते समाजविरोधी कधी देशविरोधी कधी व्यक्तिविरोधी अशा प्रकारच्या भूमिका घेताना दिसतात माझी अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने भूमिका जी घ्यायची आहे त्यात योजनांचा विरोध करावा त्याच्यामध्ये पॉलिसीचा विरोध करावा पण समाजाचा आणि देशाचा विरोध करणं हे hey, योग्य नाही आहे ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल अशी माझी अपेक्षा असं आहे की प्रत्येकाला अधिकार आहे याचिका करण्याचा परंतु सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे तो कायदेशीर आहे हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही हा जिया ज्यांच्याकडे पुरावा आहे जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो आपण जी आर नीट वाचा कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त आय एस एस राहतील असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा कमिशनरच्या जागा या आय एस करता आरक्षित आहेत आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहेत त्या ठिकाणी जर आपण आय एस अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगत की तुमच्याकडच्या आय एस च्या जागा कमी का करण्यात येऊ नये कारण ज्या आय एस करता नोटिफाइड जागा आहेत तिथे तुम्ही आय एस देत नाही तर याचा अर्थ तुम्हाला एवढ्या सनदी अधिकाऱ्यांची आवश्यकता नाही आणि म्हणून अशा नोटिफाइड ठिकाणी आय एस एस दिला गेला पाहिजे असा आग्रह आमचा असणार मला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा काढण्याची आवश्यकता नाहीये आहे वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांची माझी देखील चर्चा होते ज्यावेळेस मी त्यांना नेमका आम्ही काय जी आर काढल्यास सांगतो त्यावेळेस ते त्यांचं समाधानही होत आहे आता कोणाला राजकीय दृष्टीने जर एखादं काम करायचं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही मला असं वाटतं की नवरात्र येत आहे आणि नवरात्रामध्ये कुंकवाचं फार मोठं महत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजही आई तुळजा भवानीचा टिळा लावून त्या ठिकाणी युद्धाला समोर जात होते त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल कुंकवाचं महत्त्व समजलं असेल त्यामुळे आई तुळजाभवानीचा टिळा जर ते पाठवणार असतील तर त्यांनी तो मलाही पाठवावा आई तुळजाभवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू जे महाराष्ट्रातले पर्यटक नेपाळमध्ये आहेत त्यांना भारतामध्ये परत आणण्याकरता भारत सरकारने व्यवस्था केलेली आहे त्याप्रमाणे ते परत येत आहेत आणि आमचं सरकार देखील त्यांच्या संपर्कात आहे अलमाटी धरणाच्या संदर्भात उंची वाढवण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकारने केला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज करू आणि त्याच्यावर स्थगिती घेऊ